श्री स्वामी समर्थ मकर संक्रांतीच्या दिवशी कोणती कामे करायची नाही आहेत जर ही कामे केली तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य येते आपले जीवन दुःखाने भरले जाते तर कोणती कामे करायची नाही आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राइब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट देखील करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते नवीन गुंतवणूक नवीन व्यवसाय नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते मकर संक्रांतीच्या दिवशी अजिबात करू नयेत अशा काही गोष्टी आहेत त्याचा नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होतो मकर संक्रांतीचा सण यावर्षी पंधरा जानेवारी रोजी साजरा केला जाणार आहे नवीन वर्षाचा हिंदू धर्मातील सर्वात पवित्र सणांपैकी असा हा एक पहिला सण मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दान याला विशेष महत्त्व आहे मात्र या दिवशी काही कामे वरचे आहेत अनेक उपक्रम निश्चिद्ध असतात असे केल्याने तुमच्या घरात गरिबी येऊ शकते शिवाय तुमचे जीवनही दुःखाने भरले तर काही उपाय करून घरातील गरिबी दूर करू शकतो संक्रांत मकर संक्रांत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने साजरी केली जाते बिहार आणि झारखंड यासारख्या राज्यांमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी लोह दही आणि चुरा खाऊन नवीन पिकांची धान्य खातात मकर संक्रांतीचा सण यंदा पंधरा जानेवारीला साजरा केला जाणार आहे कारण पंधरा तारखेला सूर्यास्त होतो मकर संक्रांतीच्या वेळी गंगेत स्नान करावे यामुळे मोक्ष प्राप्त होण्यास मदत होते यासोबतच मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ बांगड्या दही गूळ अशा प्रकारचे पदार्थ खाण्याची परंपरा आहे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तींना धान्य आणि कपडे दान करावे यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा होईल मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहील या दिवशी काळे तीळ पांढरे तीळ गुळ आणि सुहाग साहित्य दान केल्याने जी नकारात्मकता ऊर्जा असते ती दूर होते गरिबी दूर होते मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तिळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्रीसुक्ताचे हवन केल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे असल्याचे म्हटले आहे मकर संक्रांतीच्या दिवशी कडाक्याची थंडी असते अशा परिस्थितीत तिळ आणि गुळाचे सेवन केल्याने शरीराला ऊर्जा मिळते आणि व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते नवीन गुंतवणूक नवीन व्यवसाय नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते नशीब सूर्यासारखेच चमकते तसेच गाईला हिरवा चारा घालणे यामुळे सौभाग्य वाढते असे मानले जाते मकर संक्रांतीच्या दिवशी अजिबात करू नयेत अशा काही गोष्टी आहेत त्याचा नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होतो मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही मांस किंवा तामसिक अन्न खाऊ नका याचा तुमच्या जीवनावर किंवा आपल्या जीवनावर परिणाम होऊ शकतो मकर संक्रांतीच्या दिवशी गरिबांना रिकाम्या हाताने घरी पाठवू नका नाहीतर तुमच्या घरी गरिबी येऊ शकते मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला तांब्याच्या भांड्याशिवाय इतर कोणत्याही पात्रातून पाणी अर्पण करू नका संक्रांतीच्या दिवशी घरात कोणाला शिवेगाळ करू नका यामुळे घरातील नकारात्मक प्रभाव वाढतो आणि जीवनात दुःख येतात व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ